सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
मेहकर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवारी रात्री शहरातील माळीपेठ भागात दोन गटात धुमचक्री झाली. दगडफेक व अनेक वाहनांची जाळपोळ झाल्याने खबरदारीचा उपाययोजना म्हणून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी मेहकर शहरात रविवारच्या रात्रीपासून संचारबंदी लागू केली आहे. पोलिसांनी दोन्ही गटातील 21 संशयितांना ताब्यात घेतले आहे. या प्रकारामागे राजकीय असंतोषाचे कारण असल्याचे समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत प्रस्थापित आमदाराचा एका नवख्या उमेदवाराकडून पराभव झाल्यानंतर एका गटात प्रचंड असंतोष धुमसत आहे. त्याचीच ठिणगी पडून शहरात संवेदनशील वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान 24 नोव्हेंबरच्या रात्री दोन गटात दंगल झाली. यावेळी काही वाहने पेटवण्यात आली, तसेच दगडफेकही करण्यात आली. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्या आदेशानुसार संचारबंदीचे आदेश लागू झाले आहेत. मेहकर शहरात पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. शहराच्या सर्व सीमा बंद करण्यात आल्या असून बाहेरच्या नागरिकांना शहरात प्रवेश करण्यास मनाई करण्यात येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवारी मिळालेले आणि राजकारणात अगदीच नवखे असलेल्या सिद्धार्थ खरात यांनी शिवसेना शिंदे गटाचे सलग 3 टर्म आमदार राहिलेले डॉक्टर संजय रायमुलकर यांचा 5219 मतांनी पराभव केला. हा अनपेक्षित व धक्कादायक पराभव रायमुलकर समर्थकांच्या जिवारी लागला आहे. यामुळे निवडणुकीच्या निकालापासूनच मेहकर शहरात वातावरण तापलेले होते. आता संचारबंदी लागू झाल्यानंतर शहरात तणावपूर्ण शांततेचे वातावरण आहे. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
सर, रात्री जी माळीपेठ भागामध्ये जी घटना झाली जाळपोळीची, काय नेमकं कारण होतं, कशामुळे झालं आणि किती लोकांना या संदर्भामध्ये अटक केली, सध्याची परिस्थिती काय आहे?
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला, त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आव्हान आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.